रात्रीपासून पडणाऱ्या मुसळधार पावसाने मुंबईसह संपूर्ण महाराष्ट्राला अक्षरशः जोडपून काढले त्यामुळे अनेक जिल्ह्यांना जो आहे तो रेड अलर्ट जारी करण्यात आलेला आहे मा मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा इशारा हवामान विभागाकडून देण्यात आलेला आहे तर अठ्ठावीस तारखेपासून ते तीस तारखेपर्यंत जवळपास सत्तावीस तारखेपासून तीस तारखेपर्यंत जवळपास हा अतिवृष्टीचा इशारा जो आहे तो देण्यात आलेला आहे अनेक जिल्ह्यांना त्यामध्ये मुंबई ठाणे नाशिकसह पालघर आणि रत्नागिरी सिंधुदुर्ग अशा अनेक जिल्ह्यांचा जो आहे त्यात समावेश आहे आणि अशा अनेक जिल्ह्यांना सावध राहण्याचा जे आहे ते इशारा देखील देण्यात आलेला आहे मराठवाड्यात देखील अतिमुसळधार पाऊस पडतो आहे प मध्य महाराष्ट्रात देखील पाऊस पडतो आहे त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्र जवळपास या अतिवृष्टीमुळे आणि मुसळधार पावसाने जे आहे ते व्यापलेलं आहे त्यामुळे अनेकांना जे आहे पूरस्थिती निर्माण झाल्यामुळे अनेकांना मदत देखील मुख्यमंत्र्यांकडून जाहीर करण्यात आलेली आहे सध्या आपण आहोत अंधेरीच्या डी एन नगर मेट्रो स्टेशन जवळ तुम्ही पाहू शकता प्रचंड प्रमाणात पाऊस या ठिकाणी देखील अंधेरी भागात पण पड़ पडत आहे आणि त्यामुळे अंधेरीच्या सबवेमध्ये देखील दर दरवेळेसप्रमाणे यंदाही पावसामुळे पाणी साचल्याचं सा दृश्य निर्माण झालेलं आहे आणि आता डी नगर या, या ठिकाणी देखील तुम्ही पाहू शकता अंधेरी देखील सकाळपासूनच मुसळधार पाऊस पडतो आहे आणि रात्रीपासून सलग पाऊस पडत असल्यामुळे पावसाने जराही विश्रांती घेतलेली नाही आहे त्यामुळे आ, या ठिकाणी अनेकांना नागरिकांना जो आहे तो नाह त्रास सहन करावा लागतो आहे खरं तर सुदैवानी आज रविवार असल्यामुळे फार लोक कर्मचारी जे आहेत ते कार्यालयासाठी बाहेर पडले नाहीत मात्र असाच जर जोर जो आहे तो जर उद्यापर्यंत राहिला सोमवारपर्यंत कारण तीस तारखेपर्यंत हवामान विभागाने हा इशारा दिला आहे त्यामुळे उद्या पण जर अशाच प्रकारे पाऊस कोसळत राहिला तर कदाचित उद्या येणाऱ्या कर्मचाऱ्यांना वगैरे जे आहेत बाहेर पडणाऱ्या कर्मचाऱ्यांना या सगळ्या गोष्टींचा त्रास होऊ होण्याची शक्यता आहे मात्र जर हासाच पाऊस जर आज रात्रीपर्यंत सुरू राहिला तर कदाचित उद्या सुरक्षेच्या दृष्टीने प्रशासनाकडून काहीतरी योग्य तो निर्णय सुरक्षेच्या दृष्टीने घेण्यात येईल अशी देखील शक्यता वर्तवण्यात येत आहे तुम्ही पाहू शकता सकाळपासूनच मुंबईला तर मुंबईच्या अनेक सखोल भागांमध्ये जो आहे तो रात्रीपासून पडणाऱ्या रा, मुसळधार पावसामुळे जो आहे पाणी साचलेला आहे कालसुद्धा पाऊस पावसाचा जोर होता मात्र काल पावसाने मध्ये मध्ये विश्रांती घेतली होती मात्र आज काल रात्रीपासून जो आहे ते पावसाने जरासुद्धा विश्रांती न घेता सलग हा पाऊस जो आहे तो कोसळतो आहे आणि त्यामुळे नागरिकांना जे वैयक्तिक कामासाठी बाहेर पडले त्या जे खरंच त्यांच्या अत्यावश्यक गोष्टींसाठी बाहेर पडले त्यांना या सगळ्या गोष्टींचा नाग त्रास सहन करावा लागतो आहे या सगळ्याचा परिणाम देखील आहे तो रेल्वे प्र रेल्वे रू ज रे सुर रेल्वे रेल्वे लाईनवर देखील पडला आहे जसं की मध्य रेल्वे आणि हर्बल लाईनवर सर्वात जास्त जो आहे या पावसाचा परिणाम होत असतो आणि त्याचप्रमाणे आजही हळूहळू रेल्वे लाईन विस्कळीत होण्यास सुरुवात झालेली आहे आणि त्याचबरोबर रस्ते जे आहेत तिथे देखील पाणी साचला साचायला सुरुवात झाली आहे खड्ड्यांमुळे सुरक्षेच्या दृष्टिकोनातून लोक जे आहेत जे जे गाड्या ज्या आहेत सावकाश चालवतात त्यामुळे या ठिकाणी अनेक ठिकाणी जे आहेत ते वाहतूक कोंडीचं दृश्य देखील पाहायला मिळतंय आणि त्यामुळे प्रवाशांना देखील या गोष्टीचा त्रास सहन करावा लागतो त्यामुळे प्रशासनाकडून लोकांनी अत्यावश्यक गोष्टींशिवाय गरजेशिवाय बाहेर पडू नये असे देखील लोकांना सूचना ज्या आहेत नागरिकांना ते देण्यात आलेल्या आहेत